सर्व शिक्षक बांधवांना व अभियोग्यताधारकांना Santosh Magar Official या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. शिक्षक भरती व शैक्षणिक घडामोडी संदर्भातल्या महत्त्वाच्या अपडेट आपण या चॅनलला पाहतो. सध्या दोन महत्त्वाच्या अपडेट्स आहे. पहिली आहे रयतच्या संदर्भातली. मित्रांनो, अनेक दिवसापासनं म्हणण्यापेक्षा अनेक महिन्यापासनं रयत संस्थेच्या संदर्भातलं जे काही नियुक्ती आहे ती नियुक्ती अजूनही रेंगाळलेली आहे. नेमकी ह्या नियुक्त्या केव्हा मिळणार आहेत हा प्रश्न आता रयतमध्ये निवड झालेल्या नवनियुक्त शिक्षकांना पडलेला आहे आणि यामुळं या शिक्षकांनी पहिलेही रयतच्या सहसचिवांची भेट घेतली, त्यांच्यासोबत मी सुद्धा गेलेलो होतो. त्यानंतर 2-3 वेळेस त्यांनी तिथे भेटी घेतल्या. त्यानंतर कुठलाही तोडगा निघाला नाही. कोर्टामध्ये तारीख आली, परंतु त्या तारखेवरती सुद्धा जज साहेबांनी त्यांच्या बाजूने कुठलीही गोष्ट न ऐकून घेता जी पुढची तारीख आहे त्यांना ती जवळपास जूनमधली दिलेली आहे, 24 जून जवळपास. मग आता 24 जून तर तारीख आहे आणि ह्या 24 जूनपर्यंत तरी कुठला तोडगा निघतो का, यासाठी आज पुणे शिक्षण आयुक्त कार्यालयामध्ये असंख्य नवनियुक्त शिक्षक बांधव आयुक्त साहेबांना भेटायला गेलेले होते, त्यांच्याशी चर्चा करायला गेलेले होते. त्यांच्याशी चर्चा करत असताना ज्यावेळेस त्यांनी चर्चा केली त्यावेळेस आयुक्त साहेबांकडनं एवढं सांगण्यात आलं, तुमची नियुक्ती झालेली आहे, नियुक्ती तुमची कन्फर्म आहे, म्हणजे तुम्हाला कुठली अडचण नाही आहे, तुमच्या नियुक्त्या ह्या कन्फर्म आहेत. फक्त जो काही निर्णय आहे तो निर्णय आहे कोर्टाच्या माध्यमातून. जोपर्यंत कोर्टामधून कुठलाही निर्णय येत नाही तोपर्यंत तुम्हाला नियुक्त्या देता येणार नाहीत. त्यांनी बोलताना हेही सांगितलं की नेमकं आता कोर्ट केव्हा देईल हे तुम्हालाही माहीत नाही, मलाही माहीत नाही. म्हणजे जोपर्यंत कोर्टामध्ये ही केस पेंडिंग आहे, कोर्ट जोपर्यंत सांगणार नाही तोपर्यंत सदर नियुक्त्या किंवा सदर पुढची प्रोसेस ही रयत शिक्षण संस्थेची होणार नसल्याची माहिती आपल्याला कळते आहे. त्यांनी हेही सांगितलं की झाले तर 2 मिनटातही होईल, नाही तर 2 वर्षही लागतील. त्यामुळं कोर्टावरती डिपेंडेंट, कोर्ट नेमकं केव्हा त्याला अप्रूव्ह करते किंवा कोर्ट जजमेंट ज्यावेळेस देईल, ऑर्डर ज्यावेळेस करेल त्यावेळेस पुढील दिशा किंवा पुढील जी नियुक्ती आहे तुमच्या ते त्या ठिकाणी कळेल. म्हणजे आता रयतच्या उमेदवारांना एक होप आहे, ती म्हणजे रयतची जी काही बॉडी आहे, म्हणजे रयतचे अध्यक्ष असतील, सचिव असतील, यावरती ते तोडगा काढू शकतील. जर त्यांनी विनंती केली कोर्टाला किंवा तिथे ॲफिडेविट देताना त्यांनी जर सांगितलं की आम्ही मानधन असणाऱ्या या जे काही CHBवरती काम करणाऱ्या उमेदवारांना नियुक्ती देऊ आणि यांनाही घेऊ, तर कदाचित कोर्टामध्ये ॲफिडेविट जर व्यवस्थित मांडलं तर निश्चितपणे स्टे उठू शकतो. परंतु ते संस्थेने त्या ठिकाणी मांडायला पाहिजे आणि संस्थेने जर मांडलं तर निश्चितपणे त्यांचा जो स्टे आहे तो स्टे 100% उठेल. परंतु ते सर्व आता संस्थेवरती त्या ठिकाणी डिपेंड आहे. त्यामुळे जेवढा प्रयत्न करायचा असेल तेवढा प्रयत्न आता संस्थेच्या माध्यमातून संस्थेकडे जाऊनच आपल्या ज्या उमेदवार आहेत त्या उमेदवारांना त्या ठिकाणी करावं लागणार आहे. त्यामुळं इथून पुढची जी काही प्रोसेस असणार, रयतचे जे काही अध्यक्ष आहेत माननीय शरद पवार साहेब असतील, सुप्रियाताई सुळे असतील, त्यानंतर इतर जे त्यांचे सचिव आहेत देशमुख साहेब, पवार साहेब आहेत सहसचिव, म्हणजे यांना त्यांना भेटावं लागेल. यांच्या माध्यमातूनच जे काही त्यांना सकारात्मक निर्णय होईल ते यांच्या माध्यमातूनच त्या ठिकाणी होऊ शकतो. त्यामुळं इथल्या उमेदवारांनी यांच्या भेट घेऊन यांना ही परिस्थिती सांगून लवकरात लवकर त्यांचा DV आणि पुढील नियोजन, पुढील जे काही उर्वरित भरती प्रक्रिया आहे ती पूर्ण करण्यासाठी विनंती त्या ठिकाणी करा. एवढंच या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो. आणि दुसरी आहे की आज शुक्रवारी सर्वांना माहिती आहे की जो काही आढावा VC घेतलेली होती, त्या VCमध्ये माननीय आयुक्त साहेबांनी सर्वांना सूचना दिलेल्या आहेत की भरती प्रक्रिया ही मे अखेर झाली पाहिजे, सर्वांना नियुक्त्या ह्या मे अखेरपर्यंत दिल्या गेल्या पाहिजे, ही त्यांनी स्पष्ट सूचना त्या ठिकाणी दिलेली आहे. त्यामुळं अनेक उमेदवारांना प्रश्न पडले. आता सोलापूरसारख्या ठिकाणी तर मुलांची खूप अडचण आहे, कारण त्यांना आंदोलनासुद्धा परवानगी दिलेली नाही आहे. त्यामुळं या उमेदवारांना प्रश्न आहे की आता आम्हाला कधी मिळतील, कारण जूनमध्ये त्यांच्या बदल्या आहेत, त्यामुळं जूनमध्ये जाते का मेमध्येच मिळते हा त्यांच्यामधला प्रश्न आहे. तर असे काही मुंबई असेल, मनपा असेल, इथे बऱ्याच ठिकाणी थोड्याफार अडचणी आहेत, परंतु आयुक्त कार्यालयातून वेळोवेळी सूचना दिल्या जात आहे, वेळोवेळी सांगितल्या जात आहे की लवकरात लवकर यांच्या नियुक्त्या ह्या झाल्या पाहिजेत. आजही आयुक्त साहेबांनी त्या सूचना दिलेल्या आहेत. त्यामुळं आयुक्त साहेब व्यवस्थित म्हणजे त्यांच्या माध्यमातून लवकर ही प्रोसेस पूर्ण करण्यासाठी ते काम करत आहे, आढावा त्या ठिकाणी घेत आहे. त्यामुळं मला तरी वाटतं की आयुक्त कार्यालयातून ह्या गोष्टी सांगितल्या गेल्यामुळं निश्चितपणे झडपी जिल्हा परिषदकडने लवकर कामं होतील ही अपेक्षा आपण या ठिकाणी ठेवूया. आणि पुढील भरती प्रक्रिया जी आहे ती निश्चितपणे आयुक्त साहेबांना सांगायची गरज पडणार नाही, कारण त्यांच्या माध्यमातून इंटरनल जे काही पत्रव्यवहार असेल, जे काही सरकार शिक्षण विभाग आणि आयुक्त कार्यालयाचा ते त्या पद्धतीने करताय, जेणेकरून पुढील याद्या ज्या आहेत त्या याद्या लवकरात लवकर लागाव्यात या दृष्टिकोनातून आयुक्त कार्यालयाचं आपण न सांगतासुद्धा काम त्यांचं चालू आहे आणि चांगल्या पद्धतीनं ते त्याच्यामध्ये वर्क करताय. त्यामुळं पुढील याद्यासुद्धा ते लावण्यासंदर्भामध्ये निश्चितपणे काही ना काहीतरी ठोस भूमिका घेतील आणि पुढील याद्यासुद्धा सकारात्मक पद्धती म्हणजे लवकर लागतील एवढे या ठिकाणी सांगू शकतो. लवकरच आम्हीसुद्धा आयुक्त साहेबांची भेट घेऊन पुढील भरती प्रक्रिया कंप्लीट करण्यासाठी किंवा काय काय अडचणी आहेत किंवा होऊ शकते या संदर्भात भेट घेऊ, जेणेकरून उर्वरित रखडलेली भरती प्रक्रिया असेल किंवा 2017ची भरती प्रक्रिया असेल तर तीसुद्धा कंप्लीट करण्यासंदर्भामध्ये आपण त्यांच्याशी चर्चा करू. 50% मागासवर्गीय कपात जर असेल झालेली ते सुद्धा त्याचं काम चालू आहे, ते सुद्धा त्यांच्याकडनं चर्चा करून लवकरात लवकर करण्यासाठी आपण त्यांच्याकडे पाठपुरावा निश्चितपणे काही दिवसामध्ये आता करणार आहोत. आम्ही लवकरच त्यांची भेट घेणार आहोत.
त्यामुळं जेवढं होईल तेवढं सहकार्य संघटनेच्या माध्यमातून माझ्याकडनं निश्चितपणे केलं जाईल. तुम्ही तुमच्या पद्धतीनं जेवढं काही काम करायचं असेल, जेवढं काही करता येईल तेवढं करण्याचा निश्चितपणे प्रयत्न करा. आशा करूया की मेच्या एंडिंगपर्यंत सर्व जिल्हा परिषदेला नियुक्त्या दिल्या जातील आणि रयतचासुद्धा प्रश्न आहे तो प्रश्न त्या ठिकाणी लवकर सुटेल. परंतु आता 26 जून तारीख दिल्यामुळं त्यानंतर ज्यावेळेस 26 तारखेला कोर्ट ऑर्डर देईल त्यावरती त्यांचं डिपेंड आहे. परंतु आता बघायचं झालं तर विधानसभेच्या निवडणुका आहेत, त्यामुळं त्यांच्या भरती प्रक्रियेला निश्चितपणे थोडाफार कालावधी हा आता मागं पुढे लागू शकतो एवढं निश्चित आहे. कारण कोर्टातून तारीखच 24 तारीख आहे, त्यामुळं 24 तारखेनंतर निश्चित राज्यामध्ये विधानसभेच्या निवडणुका ह्या ऑगस्टमध्ये जाहीर झालेल्या असतील आणि ऑगस्टच्या पहिल्या वगैरे आठवड्यामध्ये. त्यामुळं जुलैमध्ये जर 26 जुलैला त्या ठिकाणी 24 जूनला जर झालं तर काही मधात कालावधी मिळतो, त्यामध्ये जर नियुक्त्या मिळाल्या तर चांगलं आहे. ऑर्डर जर त्या पद्धतीने झालं तर निश्चित मिळतील, नाही तर ही भरती प्रक्रिया त्यांची जी रयतची आहे ती दिवाळीनंतर म्हणजे ज्यावेळेस विधानसभेच्या निवडणुका संपतील त्यानंतरच पूर्ण होऊ शकते. त्यामुळं 24 जूनला कोर्ट काय ऑर्डर देते आता हेच आपल्याला त्या ठिकाणी बघावं लागणार आहे. होईल तेवढं रयतच्या उमेदवारांनी तिथल्या पदाधिकाऱ्यांशी आणि रयतची जी बॉडी आहे त्यांना भेटून हा प्रश्न सॉल्व्ह करण्याची विनंती किंवा मार्ग काढण्याची विनंती जर केली तर निश्चितपणे सकारात्मक गोष्टी घडतील आणि यांच्यासुद्धा नियुक्त्या लवकरात लवकर होतील एवढं सांगू शकतो. धन्यवाद.